प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. जुन्नर तालुक्यातील निमगांव सावा येथील शिवमळ्यामध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी श्रीराम जन्माचे कीर्तन, संगीत, भजन, देव जन्मानंतर प्रभू श्रीरामांचा पाळणा आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त परायण गोविंद महाराज जरांगे पाटील यांनी संत तुकाराम महाराजांच्या धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना या अभंगावर सविस्तर निरूपण केले. कीर्तनानंतर श्री विठ्ठल कृपा भजन मंडळ जारकरवाडी यांच्या संगीत भजनाचा कार्यक्रम झाला. या सर्व कार्यक्रमांना भाविक भक्तांनी मोठी हजेरी लावली होती. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहूयात बातमी सविस्तर.
जन्म तुमचा आमचा आहे, साधूचा आणि देवाचा जन्म नाही, अवतार आहे. जन्म तुम्हा आम्हाला आहे. आपल्याला जन्माला यावंच लागतं, आपल्याला मरावंच लागतं. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम यह संसारे खल दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे. भज गोविंदो भज गोविंदो भज गोविंदो मूढमते. तेरा होगा बड़ा हिसाब, जुग जुग तेरी रहेगी सार. भगत भर दे रे झोली, डोर उठी है सारी धरती देख रे, डोरा गगन है सारा. भीख मांगने आया है तेरे घर, जगत का पालन हारा रे. मैं आज तेरा मेहमान, तू कर ले मुझे पहचान, भगत भर दे रे झोली. कोण? कीर्तनकार महाराज नाही, वाजवणारे समाधान महाराज भीक मागत नाही देवाकडे, त्या केवटाकडे. हे गाणारे महाराज मंडळी नाहीत. मग विश्वाचा मालक केवटाकडे भीक मागतोय की तुझी नाव आम्हाला दे. काय केलं केवटाने असं? काहीच नाही. त्याचं कर्म त्यांनी प्रामाणिक केलं बघा. म्हणून जेव्हा मी प्रत्येक कीर्तनामध्ये सांगत असतो, परमार्थ परमार्थ म्हणजे फार वेगळा नसतो. काय आहे ते जीवन आपलं प्रामाणिकपणे जगणं, कर्म आहे ते आपल्या वाट्याला आलेलं कर्म प्रामाणिकपणे पार पडा. राम लखन सिय बन को जाते. अवतार कार्यामध्ये सुद्धा राजवस्त्र सोडून वल्कल्य धारण करावं लागले, वनवासाला जावं लागलं. रामाला सुद्धा त्रास दिलाच ना समाजाने. आणि ऐका, अवतार कार्यामध्ये सुद्धा सज्जनाला किती त्रास असतो हे लक्षात घ्या बरं का, सज्जन चांगल्या वागणाऱ्या माणसाला अवतार कार्यामध्ये सुद्धा वनवास भोगावा लागला. आणि ऐका, अवतार कार्य संपलं नंतर सुद्धा पाचशे वर्षाचा वनवास रामप्रभूला भोगावा लागला. या वर्षी कुठेतरी रामप्रभूचं मंदिर झालं दादा. सज्जनाला किती त्रास आहे याच्यातून. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. वा वा वा, छान.
तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस पाराधरी. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठो माऊली. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल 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 विठ्ठल. रामानी लक्ष्मण वनात गेले सीता माईसे घेऊन. रामानी लक्ष्मण वनात गेले सीता माईसे घेऊन. माझा श्रीराम पाहिला का, माझा श्रीराम पाहिला का? राधे.
सर्व बादल्या एका मागे एक घ्या.
बरं नाही का?